पैकी मोबाईल मध्ये मोठं झालो राहिला.
गाई तर लय मोठी जास्त झाल्या.
त्या पलीकडच्या दोन गाई आता मागच्या महिन्यात घेतल्या ना, माहित नाही का तुला?
नाही ना.
हा. अरे बाबूराव, अ हिरो, बघ ना किती मग्न झाले.
अ, बाबूराव.
ओ बाबूराव,
हो का मालक आले मग. का हो मालक?
लय निवांत झाले एकदम मोबाईल मध्ये.
कधी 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 आले तुम्ही?
इतक्यात आलो ना.
हो का?
हा, मॅडमला म्हटलं चला येऊ चक्कर मारून, 2 महिने
अच्छा.
हा, म्हटलं चला.
झाले म्हटलं.
हो, मार्केटला आलं सगळं मग.
म्हटलं वा.
आणि मग भानगड
बरं बरं.
म्हटलं वा.
काय होती, मी चक्कर मारून गेलो का मग मालकीन मला विचारिती गाई किती आहे, दूध किती देतात.
हा हा. हा हा. हा हा.
मग मी काय म्हटलो, तूच चाल प्रत्यक्ष मळ्यामध्ये, मग गाई प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहशील, दूध तर दिसतच तिला डोळ्यांनी, पण गाई
हा, बरोबर बरोबर. हा. हा. हा, काय आहे ना आपल्या काय?
हा. आणि नंतर काय पेरलं काय ते प्रत्यक्ष तुला दाखवतो म्हटलो,
म्हटलं पाहून घेऊ असं.
हा, नाही, पहा ना पहा ना.
म्हणून दोघं आलो.
एक तुम्ही येते रे लव वेळ हो, वर्ष वर्ष येते रे तुम्ही.
हा ना.
आणि 2 दिवस सुट्ट्या आहे शाळेला, हा, मुलं पण घरीच आहे 2 दिवस.
हा का? हा, मग चांगलं आहे मग.
म्हटलं मग चला वावराला चक्कर मारून येऊ, काय काय चाललंय काय नाही बघून येऊ म्हटलं.
म्हटलं मग चल.
नाही, सगळे व्यवस्थित आहे.
आमच्या बाबूरावला पण भेटून घेऊ म्हटलं नाही का.
हा, बरं झालं आल्या. आताच बसलो होतो, जरा चारा पाणी केला, भूस बीस टाकलं, पाणी बिणी पाजलं, मग बसलो होतो मोबाईल पाहत असं.
हा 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 का?
हा, मग मॅडमची तब्येत चांगली केली म्हणलं तुम्ही आता.
आता मुंबईचा हवामान मानव राव.
हा ना.
हा, रोज दिवसाआड मटण मच्छी
हा ना. वरून खाली उतरायचं काही कामच नाही मॅडम मालकीन बाईला.
अजिबात नाही. आणि आवड आहे त्यांना खाण्याची
आम्हाला आणायचं ना काही मच्छी बिच्छी काही बाबराव गड्याला आपल्या.
आणले आणले.
आणली का? अरे वा.
हो मग.
डब्याला आणली का? मग काही आपण एकत्र जेऊ.
आणलेली आहे.
बर.
हा.
हो.
हो.
तर बाबूराव मी काय म्हणतो, अहो मागच्या 2 महिन्यापूर्वी 30,000 रुपये दिले होते कडबा कुट्टी करण्यासाठी.
हा, बोला. हा. हा, दिलते ना. हा हा, दिलते दिलते.
कारण कडबा कुट्टी जर घातली ना या जर्सी गाईला दुधाला चांगलं चालतात ते.
हा. हा का?
हा, पण आता हे पहिले 3 होत्या, नंतर 2 घेतल्या, आता या 5 गाई झाल्या.
हा, बरोबर. हा, घेतला.
आणि रोजचं 10 लिटर दूध जरी धरलं तर 10 5 50,
हा. 500 रुपये.
असं.
म्हणजे 50 लिटर रोजचं दूध जात.
हा, 5,000.
त्या 5 गाई झाल्या.
हा.
चला येतं माझ्या बरोबर.
चला, या या.
आणि ती कडबा कुट्टी यांना घातली का नाही असा डाऊट येऊ राहिला रे मला, मला स्वतःला.
पडला. अहो, ते काडबा कुठे 30,000च महिने खाले येई नुसत्या खात्यार हा त्या खात्यार हा त्या फक्त थकलं, कंबर जाम झालं भावाला.
हा का? अरे 30,000 रुपये.
मग तुम्हाला कामच ते दिलंय अहो.
अहो पण बा यायचं पावा का शेतीतला पावा सांगा.
आणि या जनावरांचं बघा ना ते तर.
हा ते शेत.
एकटा माणूस काय काय.
तो बैल कुठं हे झालाय, तो बैल किती लांब बांधलाय.
हा
इकडे या, इकडे तुम्ही
हा.
हा
मालक आहे बघा, कारण की एकटा माणूस पडलो मी, बरोबर?
हा हा.
आता एकट्याला कुठं कुठं करायचं मी सांगा.
मग तुमच्या जोडीला अजून एक पाहिजे का गड्या?
नाही नाही, जोडी नाही, काय झालं माहिती का?
हा.
मंडळी
हा, ते बरं झालं तुम्ही विचार मंडळी ना.
तरी म्हणून एकटा कस काय, तुम्ही नवरा बायको आहे ना, बायको कुठे दिसत नाही तुझीवाली?
होतो ना आम्ही नवरा बायको. नाही नाही नाही, बायको काय झाली,
चला तिकडे.
हा, मी काय म्हणतो बाबाराव, अरे बायको कुठे दिसत नाही तुझीवाली?
रात्रात निघून गेली. हा.
मंडळी तुमची.
काय सांगू का मालक, तुम्ही आता ना दुखावरला खपलच काढू नका.
हा, म्हणजे अरे मी चांगलं विचारतो, त्याच्यात काय दुःख वरला खपल्या? तुझी बायको कुठे गेली हे विचार राहिलो आणि त्याच्यात काय दुःख आलं?
काय होतं माहिती का मालक,
मग तुम्ही 2 महिन्याचं पेमेंट घेताय 2 महिन्यापासून.
मी काय म्हणतो माहिती का मालक, सांगायला जा तर पांगत बरोबर, पांगलं म्हणजे लगेच झोंबत.
हा हा हा.
मग त्यापेक्षा ना जाकली मोठी 1.25 लाखाची राहू द्या, नका दुखावरल्या खपल्या काढू.
अरे
तर माझ्या जीवाला माहिती मला कुठे माई बायको कशी गेली कुठे गेली.
तू ये ना बाबूराव, असं कोड्यात बोलू नको ना.
काय
तुम्ही नवरा बायको चांगले धडधाकट असताना मी तुम्हाला कामाला ठेवलंय दोघांना, आणि ती बाई का बरं दिसत नाही हे विचार राहिलो मी.
हा ठेवलं. या बघा मला तुम्ही आता राव राव मला टेन्शन देऊच नका, तुम्ही फक्त मला कामाबद्दल बोलावं.
हा.
हा
अरे कामातलाच एक भाग झाला ना तो. बायको गेली कुठे तुझी वाली बाबाराव सांग ना.
मग त्यांचं पेमेंट घेता ना तुम्ही?
हा पेमेंट घेतो होतो ना आतापर्यंत. हा
आहे की नाही?
मग
आपण यांना 30,000 रुपये कासाठी दिले?
आतापर्यंत.
मग दर मग दोघं नवरा बायको 15-15 हजार रुपये पेमेंट आहे ना मग
हो हो
हा, आणि 30,000 रुपये गाईला कडबा कुट्टी करण्यासाठी दिले.
हो हो
असं.
हा मग
बरोबर आहे, दिले तुम्ही 30,000.
हा हा
ते काय झालं, शेजारचा तबेला आला नाही का आपला,
बर.
त्या तबेलावाल्या बायको मावली पळून नेली.
बापरे, हे ऐकलं का शांता?
हा
काय झालं?
सांगायला सुद्धा काही वाटत नाही त्याला.
मग आता काय, आता जे घडले तेच सांगितलं तुम्हाला. मग
शेजारच्या तबेल्यावाल्याने बायको पळून नेली म्हणतो.
हा मी झोपेल होतो घरात,
आणि तुम्ही तर काय करत होते मग? अरे देवा,
काय रे नवरा, हा म्हणजे बाई सोडून तू पळून गेली म्हणजे मला तर आता लाज वाट राहिली.
मग आता काय करू
आता मॅडम सगळे काय बोललो.
आता, काय बा डोक्यात चालायला आता.
हा बरं किती दिवस झाले?
आता जवळजवळ 15 दिवस झाले,
हा का? मग 15 दिवसापासून कामाचं टेन्शन.
सगळे बाव आले एकटे हो.
हा का?
हा
तरी म्हणलं कपडे असे खराब, डोकी वाढेल, हा
लय अवघड झालं.
डोक्याला मेहंदी नाही, दाढी नाही, कटिंग नाही, काय नाही.
दाढी कशी. हा
आणि रुपये नाही जवळ परत.
अरे बाबा अर्धा अंगी होती तुझी वाली ती.
अवघड अर्ध्या गेली सगळं टाकायची होती बात. पर करत्या का आता नसल्यावर काय करत्या?
आणि मग नाही नाही, पण अशी खोडीची होती ही, तुला माहित नव्हतं का रे?
तर मला काय माहिती असं करील ती बरोबर.
हा
अगोदर चांगले एकत्र काम केले आम्ही, चारा काढू लागायला लागायची, निंदा खुरपायला यायची रानात, स्वयंपाक पाणी करायची.
हा हा नाही पण अरे बाबूराव मागे आहे ना, मी एकदा दोनदा आलो ना तेव्हा सुद्धा मला थोडासा डाऊट आला होता.
काय
हा,
मला सुद्धा जरा मोहनी घालायचा प्रयत्न करायची ती.
मग तुम्ही आताही सांगता का मालक?
अरे मग आता काय, आता बोललो गड्याची बायको आहे, पण ते तिचं चाल चलक आहे ना, तिचं मला लक्ष.
आईला तुम्ही मालक लोक असे राहते ना.
म्हणजे तुमच्याकडे लक्ष होतं काय तिचं?
हा मला जरा गोळायला लागली होती ती. आणि
पाय मालकीन बाई तुम्ही यायला पटलं नाही का तवा?
असं
माग मी एकटा यायचो.
तेव्हा तुम्ही सांगायचं ना मग त्यांना, आपल्या गडाला सावध करून द्यायचं होतं ना.
हा बरोबर. हा
अरे म्हटलं आता बा बायको आहे देशीवाली, आपण कशाला संशय घ्यायचा आणि सांगायचं. बरं चाललं नवरा बायकोचं तर पुन्हा मग काय होईल?
मा बरोबर, आपलं परपंच मागं पडून जाईल.
हा
पण मी एखादा मग मला गोळायला लागली होती. हा मग तेव्हा एखाद्या लगेच माझ्याजवळ सांगता का नाही भाऊ, तो बायको लक्ष राहू दे.
नाही नाही नाही,
हा
बरोबर.
हाय खोडीचीच होती बरं का ती.
आईला आता काय सांगावं आता ते बरं आहे.
हा
बरं मी काय आता ऐका मालक, आता मला काही काम होत नाही,
बायांना बी असं काय पळून भेटतं काय माहित.
हा
तुम्हाला हेच सांगतो, मला काही राहायचं नाही. या तुमचं तबेला आणि गोटा आणि ही तुमची जमीन तिकडे बोसाडे चला.
हा
हा.
ए अरे काय बोलतो?
नाही हो, असं काय शिवाय देत आहे मग?
नाही नाही, आता मला नाही राहायचंच नाही आता मला.
हाय, असं कोणतं संकट उत्तर आहे तुमचं वालं?
नाही नाही, बरोबर आहे, करू राहत्या.
तुझ्या भरोश्यावर या जर्सी गाई घातल्या मी आज, रोज तर त्यांचं दूध काढायचं आणि तू कुशाल म्हणतो मला नाही राहायचं
मग
तुम्हीच काढा, तुम्हीच काढा, तिकडेच पहा कोणता गडी ठेवायचा.
इथं.
आता मला बायकोच नाही तर राहता का इकडं तुमचं शहर काढायला?
अरे असं नको करू, असं नको करू.
हा.
अरे मग त्याला आम्ही काय करणार?
काय करणार म्हणजे?
तू तुझ्या नातलागामध्ये बायको शोध ना मग.
म्हणजे तुम्ही मजा करायच्या मुंबईला.
हा.
मग बाब्या आहे, बाब्या गडी आहे ते शहर काढायला रोज.
अहो दुसरी करून आणा ना मग. अहो बापुराव, दुसरी बायको करून आणा.
का आता कोण देईल लगेच? म्हणजे बायको करायला जावा तर जनावर उपाशी राहत्या. कोण चारा पारा केली लाईनला, महिनाभर तर लागेल का नाही मला बायको पाहायला? हा.
मग तुम्ही रोज पाहणार आहे का जाऊन असं
आणि मग
अरे फोनवर नातलग लोकांना सांगायचं.
सांगून ठेवायचं.
नम्र नाही वाघ द्यायचे.
ऐका, आता तुझ्या नातलग लोकांच्या नवरा बी आम्हीच घ्यायचे का?
ते तुम्ही पहा, तुम्हाला डोळ्यात पाणी असेल तर तुम्हीच पहा एखादी असं एवढं 2 दिवसामध्ये तर मी
हा.
बरं ठीक आहे, त्या वही द्या इकडं.
थांबल. हा.
बघ बरं, मागच्या 2 महिन्याचा हिशोब बघ बरं.
बरं हिशोब द्या बरं, चला.
कायचा?
हे तुम्ही लिहून देत होते ना, सांगत होते फोनवर.
हा हा, घ्या घ्या घ्या.
आता 5 गाई आहे बघ, आणि 10 लिटर रोजचं दूध 5
हा, 5 गाय. हा.
हा.
गाईंचं तर 50 आहे का नाही?
हा हा. घ्या.
हा
रोजचं 50 लिटर दूध.
हा.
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 बावीस रुपये. हा.
20 रुपये?
हा, मग डेअरी जाऊन चेक करा, भाव काय लागत म्हणा. डेअरीला जाऊन विचारा ना.
हा का?
20 रुपये लिटर.
अहो 70 रुपये लिटर चालू आहे.
अरे माग
हा हा, ते काय इकडं काय ये काय उकडा लावेल काय त्याला 70 रुपये लावायला?
बाय बाबूराव, तू खोटं बोलू राहिला बरं का, खोटं बोलू राहिला अक्षरशः.
अहो 70 रुपये लिटर चालू आहे.
ओ तुम्ही माझ्या समोर लगे डेअरीवर चला बरं.
हा?
मग तुम्ही आरोप करू राहिले का भाव?
अरे काय ते डेअरीवाले मला ओळखतात का तुला ओळखतात?
हा? काय बोला जरा तुम्ही?
आम्ही तिकडूनच हिशोब घेऊन आलोय. तर काय डेअरीला दूध घेता मग?
हा बरं, हा बरं, ते जाऊ द्या.
70 रुपये लिटर दूध देतो म्हणून आम्ही.
हा, 2-4 गाय आजारी झाल्या त्या, बरोबर? 2-4 गाय आजारी झाल्या त्या
आता आज
हा हा.
मालकीन बाई ऐका, त्याला जवळजवळ 35,000 रुपये खर्च आलाय.
बर.
हा बरोबर.
हा हा.
त्याला खाद्य आज पेंडीचं त्याचं पोतं काय माहिती का, 1700-1800 रुपये 50 किलोचं पोत आहे. याला हप्त्याला 2 पोते लागत आहे. हा, कोण आणायचे?
अरे बाबा 30,000 रुपये ते खाद्यासाठीच दिलते ना मागचे.
हा? अरे बाबा, अहो मालक तवाच संपले ते, चुटकाला पुरती नाही ते.
शांता आहे ना, आपल्याला पाणी लावू राहिला गाड्या.
हा? काय
जाऊ दे, जात असेल तर मग चांगली गोष्ट आहे, जाऊ
हट.
म्हणजे?
द्या ना. पण मग हिशोब क्लिअर करून जा तुमचं नाही का?
हा हा, जर माल लगायचं मला लगेच देऊ टाका.
आणि हे 35,000 कशाला घेतले होते हो?
ते उचल गेले ती आजारी पडली.
नाही नाही, उचलले माल कोणते आजारी पडले आम्हाला खडके आपटले ब्यावरे आम्हाला, आम्ही आजारीच होईल नाही.
आणि हे 15,000 अजून,
हा, काही बळच नका आरोप करू.
अरे बाबा बायको आजारी पड,
हे 15,000 अजून, हे 15,000 अजून कसले?
हा 15,000 ते आपली मोटर चालवली होती का खाल्ल्या विहिरीवरली, त्या मग मोटर भरायला घेतले त्या.
हा विहिरीवरचे. बर.
पण ही
आणि हे घराचं काय आहे?
तुम्ही थांबाव, ले ले थांबाव तुम्ही मालक.
35,000 आहे ना,
हा.
हा, हे घराचं काय अजून किराणाचं काय आहे बाकीचं?
हा. घराचं काय तुम्हीच लिहिल आता मला काय माहिती.
किराणावर लाईट बिल येते, लाईट बिल.
हा, लाईट बिल, हा
लाईट बिल
हा.
लाईट बिल भरलं पाहिजे ते 27,000 टाकलं होतं, 27,000 भरलं.
किती आलं? दर महिन्याला 27,000 रुपये येतात.
नाही दर महिने 6 महिन्याच भरले मी एकाठी.
6 महिन्याचं एकटे भरलं.
हा, मी म्हटलं मग तुम्ही वर्षभर आले नाही, मग मला म्हणायचं तुम्ही भरा, मग मी आले त्या दुधाचे पैसे लगेच भरून
हा हा हा.
अहो शांता, मी जेव्हा येतो ना तेव्हा रात्रंदिवस फॅन चालू राहत्यामध्ये, कूलर चालू, फॅन चालू.
टाकलं. हो मध्ये गारमाट पा किती होते, मच्छर किती त्रास देत्या.
हा, एक माणूस आहे त्याच्यासाठी फॅन बी चालू, कूलर बी चालू.
मग माणूस म्हणजे जीवनच आहे माणसाचं.
6 महिन्यात लय लाईट बिल आलं ना पण मग त्या मानाने.
हा लय येतो मग त्याला काय करणार आपण?
आता आपल्या हातात नाही ना काही. हा सांगा.
कोणतं तरी एकच चालू ठेवायचं.
आणि हे पोलिसाचं काय आहे अजून?
थांबा ऐका. अ?
हे पोलिसाचं काय आले होते का ते काही चेकिंगला?
हा पोलीस आहे ना याला आलते ते इकडं ना आपल्या इकडं आहे ना कोणीतरी मुडदा आणून टाकला होता मरेल.
काय असं असं. हा का?
मग पोलिसांना काय केलं?
हा मग ते चौकशीला आलते ते मला बरं तुला उचलतो म्हणून.
मग काय झालं ते?
अरे
मग तिला 20,000 भरले ना.
हा मग तिथे 20,000 भरले. हा तेच.
हा तिला 20,000 भरले.
अरे तुझी चूक नसताना तुला काय?
मग आता काय करू मग मला जेलमध्ये जायचं का? जेलमध्ये पाठवलं का मला?
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या.
मग तुम्ही मुंबईला आणि मी इकडं म्हणजे आपल्या वावरात मुडदा आणून टाकेल.
हा म्हणजे पोलिसांना काही कारण नसताना
आणि आहे.
हा हा बरं.
बरं बरं, हे तुमचे 15,000 दर महिन्याला म्हणजे 30,000 रुपये तुमचे आले.
पोलिसांना 20,000 रुपये दिले म्हणतो.
त्याच्यानंतर टोटल हे 35, 30 आणि 35 किती झाले?
सगळा हिशोब क्लिअर लागलाय तो. हा.
60, 65,000 झाले. त्याच्यानंतर हे झाले 15,000, 65 आणि ते म्हणजे 80, 90,000 ते झाले.
यांच्याकडे फिराते किती तेवढा आकडा सांग मला.
आणि हा तेच 2 मिनटं थांबा ना, तेच करते
माझ्याकडे फिर तुमच्याकडे फिरणार रे बावाले.
टोटल मारू द्या ना,
ना. 2 मिनटं थांबा ना, करते ना हिशोब.
तुझ्याकच फिरेल बघ.
बरं बाबूराव, तुम्ही आम्हाला 40,000 आणि 4,000 रुपये देसाल वरती.
हा
40,000 40,000.
म्हणजे माकडे निघायच्या का?
हा 42,000 देसाल तुम्ही आम्हाला.
माग कसे काय निघाले? काचे
हे हिशोब केला ना तुमचं आलं, तुम्हाला लागले किती, आले किती, ठेवले किती, गाईंना किती लागले, मोटरला किती लागले, सगळं टोटल हिशोब करून तुम्ही आम्हाला 42,000 रुपये देसाल.
अहो लागले म्हणजे हा. मग आता मोटर आहे तुमचीच आहे, गाय आहे तुमच्याच आहे, चारे तुमचेच आणायचे एकात बरोबर.
हा हा
मग आता बा काय इकडं काय मा दादा बाप दादाची इष्ट आहे का इकडं?
मग
अरे पण हे उचल वगैरे देऊन तुझ्याकडे
ये
हा
40,000 रुपये फिरतात, ते 40,000 आमचे देऊन टाक बस.
ते आणि मग तुम्ही मोकळे व्हा.
तुला 17 ना आम्हाला 18.
असं असं
बरं चला मी एखाद्या उचल घेतो, ज्याच्या काय कामाला राहील ना त्याच्याकडून उचल घेऊन येतो आणि तुमची देऊन टाकीतो.
हा हा हा
असं नाही नाही इथं फेड.
म्हणजे कामावर राहायची तुझ्याकडे, दुसरीकडे कामाला राहण्याची इच्छा आहे तुझी वाली.
आम्हाला पर्याय नाही ना.
आणि इथं तुला काय रुतात का?
नाही रुचा बियाटा कसं करेल मग
हा एकटा कस करायची? आणि तिकडे काय बायको घेऊन जाणार आहे का ताबडतोब?
कोणला मग त्याला सांगलो बायको पाहून देत असेल तर तो राहतो.
बरं आम्ही बायको पाहून देतो तुम्हाला.
हा हा
ए शांता आहे का मुंबईला कोणी?
हा असेल एखादी पाहू ना त्यांच्या नातेवाईकामध्ये.
हे बाबा बाबा तोपर्यंत काम सोडू नको तू, बरोबर आहे ना?
हा मग तेवढं हा असं.
मग तुम्ही कधी पाहशाल?
तो काय भाजीपाला आहे का कधी पाशाल?
आम्ही आता पुढच्या महिन्यात येतो, एवढा महिना काढा, पुढच्या महिन्यात येतो नाही का आम्ही.
हा
हा आणि ते 40,000 देण्याची तयारी ठेव, आम्ही बी बायको पाहण्याची तयारी ठेवतो.
असं असं हा
याला व्यवहार म्हणतात.
मग ते बायकोला खर्च तुम्हीच करा ना मग बाया ते 40,000. मग आता गडी तर लागत होईल तुम्हाला.
मग ते
नाही नाही भेटली तर ना, भेटली तर ना.
अच्छा
असं
हा अरे बाबा
म्हणजे तुम्ही पाहणारच नाही बा.
नाही, आम्ही पाहणार आहे बाबूराव, धीर धरा, आम्ही बायको तुम्हाला पाहणारच आहे,
40,000 देऊन बी बायको भेटत.
हा
असं नाही पाहणार नाही भाऊ, असं बायको तुम्हाला पाहिजेच आहे. आम्हाला पण गळ्याची गरज आहे, बाईची गरज आहे, बरोबर. तुमच्या जोडीला राहिले म्हणजे बाईचं लक्ष राहतं, चारे मेर काय कोणी नेलं, काय नेलं,
हा
हा मग बाबराव एकटा कुठं कुठं पाहणार सांगा बरं.
काय ठेवलं, असं आम्ही बायको तुम्हाला पाहतो. हा मग तेच
आता ट्रॅक्टर चालवायला गेलो वर रानामध्ये तर इकडं कोणी राहत नाही गायजवळ.
राहत नाही. हा मग तेच
आणि तुझी खाण्यापिण्याची पंचायत झाली सर ना, ती सुद्धा दूर होईल मग.
नाही पंचायत
असं.
फक्त काम सोडू नको असं
झाली हो.
हा
म्हणतो मी.
सगळं हाताने करायला लागू राहिले.
आम्ही एखादी गरीबाची तुमच्या लावून देतो, मंदिरात जाऊन एखादी माळ करून देतो, टेन्शन नका घेऊ.
पहा बरं का मालकी तुम्हीच पहा, हे माणूस नाही पाहणार मला माहिती.
हो हो बरं बरं
नाही पाहिजे पाहिजे,
हा
बरं.
तिच्या पण ओळखी भरपूर,
हा ना
हा काम
फक्त तू काम सोडू नको.
फक्त बायाजवळ विषय काढा तुम्ही, बायाजवळ
सोडू नका फक्त.
चालेल
बाया
हो हो
चालेल,
बरोबर बोलत राहते एकूण जवळ.
हो हो
चला आता जायचंय आम्हाला पाण्या पावसाचं, निघतो मग.
हा हिची पोर आहे त्याची पोर. हा का मग काय मला थोडंफार देऊन जा ना आता खर्चायला.
काळजी घ्या.
हा तुझ्या मला वाटलंच होत.
आता खर्चायला नाही ना काही.
वाटलंच होतं.
हा पाण्या पावसाचे दिवस आहे.
10 एक देऊन टाक.
10 रे नाही, एवढे नाही आहे बाई. 1, 2, 3, 4, 5 आणि 6.
बस झाले ते 2-2 हजाराच्या नोटा बंद झाले. 500 500 देत जा त्यांना. हा आता.
काही आम्हाला पण लागतील ना बाबा खर्चायला. एक मिनिट मोजून देतो हं, गडबड नको व्हायला परत.
हा असं.
परत हिशोबाला आहे ना.
पगार नाही झाला का येताना आता?
ते वहीमध्ये टिपून ठेवचाल बरं का.
एक एक मिनिट या. 1, 2, 3, 3000 आहे बघ. एवढे भागव. परत मी फोन पे टाकेल वाटलंच तर.
हा, जाऊ लागला तेव्हा टाका बरं का.
ह्या बाय, हे बघा, 1, 2, 3000 आहे. हा
हो हो.
ते वहीमध्ये लिहून ठेवा बरं का त्यांच्यावाला.
हा, गेली ना.
पण ये बा मालक, मालक पण ध्यानात राहतो बरं का बायकोचं.
हम्म.
हो हो, अरे ध्यानातच आहे ना बाबा.
हा हा.
तुझ्यापेक्षा आता आम्हाला बी वाईट वाटतं ना, तर काय करणार.
कारण आता आहे ना, मला मेन बायको पाहिजे बरं का, तर मी राहील, नाही तर तुमच्याकडनं राहणार नाही मी.
हा ती तरी चालेल चालेल.
मालकीन बाई.
उचल दिली बरं का तुम्हाला मी.
आहे 3,000 काय मोजून लगेच.
हा
तेव्हा 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 3,000.
हा.
पाचशे पाचशेच्या नोटा आहे ना.
पाचशे पाचशे.
येऊ मग.
पण तेवढं द्या राहू बघ मालक.
हो ये नक्की.
एवढा महिना सांगशाल ना?
हो हो.
हा, या मग.
चला.
आणि यांच्याकडे लक्ष व्यवस्थित ठेवा, वावराकडे लक्ष राहू द्या.
या बाई, ही दुधाला लय चांगली आहे बरं
हो
आणि
बाबा.
अहो, मी पाहतोय गाया दबेल दिसते तुम्हाला, मला सांगा गाया दबेल आहे का?
हा, ती ती जरा दमली रे, ती दमली जरा.
हा.
आता तिचं थोडस ना वय झालंय, वय.
हा हा का, चला येऊ मग.
हा हा, ये.
ठीक. चला ना, पाण्या पावसाचं लवकर जावं लागेल बरं का. आणि रस्ता पण खूप खराब आहे, त्या बांधा बांधानी जा चालतं आता आहे ना, रस्ता लय खराब आहे.
हो ना. अहो मी काय म्हणते, एक मिनिट ऐका पहिले.
बोल ना.
आपल्याला एक रुपया नफा निघत नाहीये, बरोबर?
हम्म, हम्म,
हम्म. आणि सगळा पैसा इकडेच असं वळून राहिला आपल्याला. आपण जेवढं पैसे जेवढं कमवतोय सगळं इकडे घालतोय, जेवढं कमवतोय तेवढं इकडे घालतोय. हम्म.
हम्म, हम्म.
मग ते हिशोबाचं कसं आहे ते मला काही कळून नाही राहिलं नेमकं. सगळा पैसा यांच्याकडे निघतोय.
नाही शांत आहे ना, हा गडीच आहे ना, गडीच चावनट आहे. आता काय करते, मला बी कळतं ते.
गडी नाही भेटून राहिला आणि दुसरा, नाही तर मग दुसरा ठेवला असतं. एवढं काय त्याच्यात हो.
हा ना.
लय वाटोळ होतंय पण मग माहितीये का, का माहितीये का आता तो दुटी.
नाही तर ना मग आपण दोघांनी इथं राहिलं पाहिजे. आता कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आपल्या आई वडिलांनी कमवून ठेवली ना, आपण तिकडे मुंबईला जग मारितो.
तेच. पण मग आता तुमची सर्व्हिस तिकडे तर काय करणार आहे?
पाय तुझी इच्छा असेल ना, पण खूप राबावं लागतं.
हा.
मग तुझा मेकअप पण हे असे नखरे चालणार नाही शेतीमध्ये.
हा, ते तर आहेच.
बाकीच्या बाया पाय, त्यांना कशाचं भान राहत नाही, कपड्याचं भान नाही राहत, गन पावडर तर त्यांना कधी माहीत बी राहत नाही.
ते कधी मी कधी वावरात काम केलंय हो, तुम्ही मला सांगताय तर.
मग असेल तुझी तयारी आहे ना, तर मग त्याला.
नाही हो, एखादा दुसरा गड्या बघू. याचे 40 40 42 हजार रुपये निघताय ना, तिकडे फेडून घेऊ.
हा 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 हा.
बरोबर. आता दिले त्याला 3,000.
पण तुझी एक चूक झाली, त्याला काय बायको बिकू पाहायची फंदात नको पडू.
हा. अहो मी मुद्दाम सांगितलं त्याला.
हा, नाही तर मग बायको पाहिली ना तो फार.
ते फक्त आहे ना, आपण लगेच तो चालला होता काम सोडून, काम सोडून चालला होता म्हणून मी त्याला काय बोलली, गाजर हा.
हा हा हा. नाही बरोबर आहे. हे गाजर दाखवलं तर बरं झालं, बायकोचं गाजर दाखवलं ना, हे चांगलं झालं.
हा म्हणजे तो आपलं महिनाभर काय म्हणा गड्या पायापर्यंत.
अहो तो वर्षभर थांबल ना, पुन्हा चक्कर मारला का.
आणि हा असं वर्षभर नाही, आपले जेवढे पैसे निघाले का विषय सोडून देऊन दुसरा गडी टाकून देऊ.
हा,
आलं का लक्षात?
आणि अजिबात बायको पाहू नको अजिबात.
आणि फॅमिली टाकू. पोर हा पोरावाले टाकू नाही फॅमिली टाकू आपण.
हा हा, चल चल, ही आयडिया मला आवडली तुझी वाली.
हे हा आलं का लक्षात तुमच्या?
हा, चल बरं आता लवकर चल.
म्हणजे आहे ना त्याला सोडून देऊ. हे एवढं सगळं टॅप पडलेलं आहे सगळं मग.
हा ना हा ना हा ना. हं? चल.